मी रवींद्र त्रिवेदी, धार्मिक कार्यामध्ये मंचर पंचकृषीमधून धर्मकार्यासाठी आणि समाजकार्यासाठी वाहून घेतलेलं एक सामाजिक नेतृत्व, समाजरत्न आणि निरपेक्ष भावनेनं सेवा करणारे संजूभाऊ थोरात यांच्या नेतृत्वाखाली आजची ही प्रयागराजची तीर्थयात्रा निघत आहे. भाऊंना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. कोणत्याही प्रकारचा स्वार्थ त्यांच्या मनामध्ये नसतो. सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आणि सगळ्यांना समाधान होईल, शांती लाभेल आणि सर्वांना आनंद वाटेल अशा प्रकारच्या तीर्थयात्राचं आयोजन भाऊंना वारंवार केलं जातं. समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये, शिक्षण कार्यामध्ये देखील भाऊंचं योगदान फार मोठं आहे. माझी सर्वांना एक सूचना आहे की आता प्रयागराजच्या या ट्रिपमध्ये, तीर्थयात्रेमध्ये तिथे गेल्यानंतर स्नानाला महत्त्व द्या, इतर धर्मक्षेत्राला जास्त महत्त्व देऊ नका. अक्षयवट, बडे हनुमानजी आणि त्रिवेणी संगमावरती स्नान करून आपल्या पुढच्या कार्यक्रमाला आपण लागायचं आहे. भीड गर्दी फार असते, अशा वेळेला 10-10, 20-20 लोकांचा आपला ग्रुप असावा, एखादी साडी असावी, साडी पकडून सर्वांना चालायचं, आपली एक साडी काढायची, कारण माणसं इकडं तिकडं अस्ताव्यस्त पांगतात आणि मग एका माणसाला शोधायला आपल्याला 3-3, 4-4 तास घालवावे लागतात. तर असं सर्वांनी बरोबर जा आणि चांगल्या प्रकारे ही तीर्थयात्रा आपण संपन्न करा. कुंभमेळा म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अमृताचे कुंभ हे समुद्र मंथनातून जो अमृत कुंभ निघाला आणि देवदानवांच्या कलामध्ये आकाशमार्गाने अमृत नेलं जात असताना चार ठिकाणी ज्या ठिकाणी बुंद पडले, त्याचे बिंदू पडले, त्र्यंबकेश्वर, नाशिक, हरिद्वार, प्रयागराज आणि उज्जैन अशा या चार ठिकाणी अमृतबिंदूंचं पृथ्वीतलावरती ते पडलेले आहे. तर त्या ठिकाणी हा कुंभमेळा भरतो. प्रत्येक ठिकाणी तो 12.5 वर्षांनी प्रत्येक ठिकाणी भरतो. तर सर्वांनी आस्थेची डुबकी, मनापासून डुबकी आणि कोणत्याही प्रकारची संशय शंका न घेता ही डुबकी सर्वांनी ही त्रिवेणी संगमावरचं स्नान प्रयागराजला करावं आणि पुण्याचा लाभ घ्यावा आणि राष्ट्रकार्यासाठी, धर्मकार्यासाठी, समाजकार्यासाठी, परिवारासाठी, ग्रामस्थांसाठी भगवंताकडं आनंद, सुख, ऐश्वर मागावं आणि आपलं मन शुद्ध करावं, हीच अपेक्षा ठेवून सर्वांना या तीर्थयात्रेच्या निमित्तानं माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आपली यात्रा मंगलमय हो, आपली यात्रा आनंददायी हो, आपली यात्रा सुखकारक हो.